DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
हिंजवडी I T park तसेच पिंपरी चिंचवड शहरातील वाहतूक समस्या सुटणार. सोसायटी धारकांनी मानले आमदार महेश लांडगे व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार. भोसरी विधानसभेचे आदरणीय आमदार पै श्री महेशदादा लांडगे यांच्या माध्यमातून हिंजवडी आणि पिंपरी चिंचवड परिसरातील ट्रॅफिक समस्येवर उपाययोजना करण्यासाठी राज्याचे कार्यक्षम मुख्यमंत्री श्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्याकडे पिंपरी चिंचवड शहरातील स्वयंसेवी संस्थांची मीटिंग आयोजित केली होती. सदर मीटिंगमध्ये श्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या आदेशावरून पुणे विभागाचे विभागीय आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली बावीस जुलै रोजी पहिली आढावा बैठक पार पडली. सदर मीटिंगमध्ये हिंजवडी आणि पिंपरी चिंचवड शहरातील ट्रॅफिक समस्येवर उपाययोजनेबाबत चर्चा करण्यात आली. सदर मीटिंगला पिंपरी चिंचवड मनपा, पुणे मनपा, P M R D A, Mahavitaran, Pune जिल्हाधिकारी पिंपरी चिंचवड आणि पुणे पोलीस आयुक्त, हिंजवडी I T forum society फेडरेशनचे पदाधिकारी तसेच शहरातील इतर सामाजिक संस्थांचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे विविध विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. आमदार पै श्री महेशदादा लांडगे यांच्या माध्यमातून हिंजवडी I T park आणि पिंपरी चिंचवड शहरातील ट्रॅफिक समस्येवर उपाययोजना आणि योग्य ती कार्यवाही चालू असल्याबाबत पिंपरी चिंचवड शहरातील सोसायटी धारकांनी श्री हॅट्रिक आमदार महेशदादा लांडगे त्याचप्रमाणे मुख्यमंत्री महोदयांचे आभार व्यक्त केले. हिंजवडी I T पार्कमध्ये उद्भवलेल्या गंभीर अशा वाहतूक समस्येवर भोसरी विधानसभेचे आमदार पै श्री महेशदादा लांडगे यांनी अतिशय संवेदनशीलपणे या विषयावर काम करून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याबरोबर पिंपरी चिंचवड शहरातील स्वयंसेवी संस्थांची मीटिंग लावली होती आणि त्या मीटिंगमध्ये ठरल्याप्रमाणे सिंगल पॉइंट अथॉरिटी म्हणून विभागीय आयुक्त यांना त्यासाठी नेमलं होतं आणि त्याबाबतची आढावा बैठक बावीस जुलै रोजी विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली झाली. मीटिंग सकारात्मक झाली आणि प्रशासनानं निश्चितच सकारात्मक पावले उचलली आहेत. लवकरच हिंजवडी I T park त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड शहरातील वाहतूक समस्या सुटेल अशी अपेक्षा आहे, अशी प्रतिक्रिया संजीवन सांगळे, अध्यक्ष, Chikhli Moshi Pimpri Chinchwad housing society federation यांनी व्यक्त केली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.